खरी shivsena आमची आहे, चिन्ह आमच्याकडे आहे, बाळासाहेबांचा विचाराचा वारसा आमच्याकडे आहे.
नमस्कार, मी रिद्धी वने ए बी नाईनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आहोत दादरमध्ये, जिथे Yamini Jadhav यांची बाईक रॅली आहे. आपण त्यांच्या चिरंजीवांशी बात करूया की नक्की काय सांगाल. अ, नमस्कार दादा, ए बी नाईनमध्ये तुमचं स्वागत करते. परेल हा भा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तर shivsena विरुद्ध shivsena म्हणजे अरविंद सावंत विरुद्ध Yamini Jadhav, त्याविषयी काय सांगाल?
पहिली गोष्ट तर खरी shivsena आमची आहे, चिन्ह आमच्याकडे आहे, बाळासाहेबांचा विचाराचा वारसा आमच्याकडे आहे. तर हे shivsena विरुद्ध shivsena नाही आहे, हे न्यायाविरुद्ध अन्याय आहे आणि अन्यायाविरुद्ध न्याय आहे. न्याय आमच्या बाजूनी आहे, आम्ही कामं केली आहेत, आम्हाला आमच्या तोंडून सांगायची गरजसुद्धा नाही आहे. तुम्ही भायखळ्याच्या आमदार आहेत त्या, तुम्ही भायखळ्यांमध्ये जर एंट्री जरी केलीत, भायखळ्याचा जो कायापलट झाला आहे आमचं कामच आमच्यासाठी बोलतं. तर आम्ही खरं बघितलं तर कुणाला कॉम्पिटिशन मानतच नाही, आपलं कॉम्पिटिशन आपलं स्वतःची असतं. तर मला वाटतं की तिची रेस तिच्या स्वतःच्या कामाशी आहे. ती आमदार म्हणून जे तिने काम केलं तेच ती खासदार म्हणून किती त्याला पुढे आणि दुसऱ्या विधानसभेमध्ये ते काम पसरवू शकते, त्याचं आम्हाला त्याची खात्री पटवून घ्यायची आहे. बस, आमचं कुणाशी शर्यत नाही आहे, आम्ही शंभर टक्के जिंकूनच येऊ.
आणि मागच्या कणकवलीच्या सभेमध्ये हे बोलले, अ, उद्धव ठाकरे बोलले की हे खोके सरकार आहे, गेले ती अडीच वर्ष चालू आहे की खोके सरकार, खोके सरकार.
कसं आहे ना की तुम्ही कामं करताना जर तुम्ही कामं करता तर तुमच्यावरती आरोप केले जातील. जो काम करतच नाही त्यांच्यावरती आरोप कुठून करायचे, मग त्यांचं काम काय दुसरं? आम्ही कामं करतो मग आमच्यावरती आरोप करतात. आणि मला वाटतं की प्रत्येक आरोपाचं उत्तर आम्ही आमच्या कामाने देऊ. हे खोके सरकार खोके सरकार काय नसतं, त्यांच्याकडे काय मुद्दाच नाही उरला आहे म्हणून ते आमच्यावरती हेच गोष्टी करतायत. तर करू द्या त्यांना त्यांचा. आम्ही election आणि आम्ही पुढे कशी डेव्हलपमेंट करायची, आपल्या लोकांची लोकांची मदत कशी करायची त्याच्यावरती आम्ही कॉन्सन्ट्रेट करतोय. त्या व्यतिरिक्त आम्हाला हे कुणाला उत्तर द्यायची काही गरज नाही आहे. आपल्याला माहिती असतं आपण काय आहोत आणि आपण सक्षम आहोत. पूर्ण लोकसभेची जबाबदारी उचलून चांगला एक एक उत्कृष्ट खासदार म्हणून काम करेल तेवढी मला खात्री आहे.
हं, गुढीपाडव्यामध्ये मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला भाजपाला, त्याविषयी काय सांगा?
मला असं वाटतं की मी त्या त्याबद्दल मी राज ठाकरे राजसाहेब ठाकरेंचे खूप खूप आभार मानतो. आणि मी हे हे सांगू इच्छितो की कसं आहे की जे विचारांचा वारसा तो त्यांच्याकडे नॅचरली आला आहे. राजसाहेब हे बाळासाहेबांच्या सोबत कल्चर्ड झालेत आणि त्यांची जी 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 कार्यशैली आहे ती तिथूनच पॉलिश झाली आहे. आणि आपण कुठे ना कुठेतरी विचारांचा वारसा पुढे घेऊन चाललो आहे म्हणून राजसाहेब ठाकरे आणि मनसेसारखा उत्कृष्ट पक्ष आपल्याशी जुडला गेला आहे आणि मी त्याचे खूप खूप धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो. मला वाटतं ही जी आपली election कॅम्पेन रॅली जी चालू आहे ही मला वाटतं ही विजय मिरवणूकसारखी वाटते. तर मला वाटतं की आपण शंभर टक्के नक्कीच विजयी होऊन निघू.
आता आपण कार्यकारी संघटनेशी बोललो, निखील जाधव यांशी, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आता आपण Yamini Jadhav बोलणार आहोत. तूर्त इथेच थांबूया. कॅमेरामॅन राजू सह मी रिद्धी वने, A B nine Marathi, Parel.